मी वैभवी गावडे यांना विनंती करतो. तीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून सध्या बालमोहन विद्या मंदिर, दादर येथे शिक्षिका आहेत. त्यांना वाचन, लेखन, नृत्य, गायन, चित्रकला आणि सामाजिक कार्याची आवड आहे. त्या शालेय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचा महापौर पुरस्कार, कर्तबगार महिला पुरस्कार अशा अनेक सन्मानांनी गौरवले गेलेले आहेत. त्यांचे लेखन विविध काव्यसंग्रह, ई बुक, वर्तमानपत्र आणि मासिकामध्ये प्रकाशितही झालेले आहे. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक शैक्षणिक उपक्रम राबवले आहेत. तर वैभवी गावडे आपली कविता सादर करा.
धन्यवाद. नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझा पांडुरंग. पंढरीत आहे माझा पांडुरंग, पंढरीत आहे माझा पांडुरंग, भक्तांमध्ये दंग दिसे सदा. चंद्रभागा तीरी वारकरी मेळा, पाहण्या सोहळा जमत असे. आषाढी कार्तिकी भक्त जमा होती, आनंदे वदती पांडुरंग. हरिनाम घ्यावे सदा आवडीने, कधी कोण जाणे तारी तुम्हा. घडो माझी देवा निरंतर सेवा, घडो माझी देवा निरंतर सेवा, नसावा विसावा भक्तीमध्ये. वैभवी म्हणते करा अशी भक्ती, वैभवी म्हणते करा अशी भक्ती, मिळो सर्वा शक्ती जीवनात, मिळो सर्वा शक्ती जीवनात. धन्यवाद.